नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमचे Jeevan Ek Rangmanch या चॅनलवर. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक अशी गोष्ट घेऊन आले आहे जी आपल्या सर्वांच्याच आयुष्याशी निगडीत आहे. गोष्ट शेवटपर्यंत नक्की ऐका मित्रांनो, ही गोष्ट तुम्हाला खूप काही शिकवून जाईल. गोष्टीचं शीर्षक आहे चूक कुठे झाली. एक खूप हुशार मुलगा होता. संपूर्ण शैक्षणिक आयुष्यात पहिल्या क्रमांकावर उत्तीर्ण होत राहिला. सायन्समध्ये तर नेहमी 100% मार्क मिळवले. अशी बहुतेक मुले इंजिनिअरिंग साईडला जातात, म्हणून त्याचीही निवड IIT चेन्नईमध्ये झाली. तेथून त्याने बीटेकची पदवी मिळविली. पुढील शिक्षणासाठी तो अमेरिकेला गेला आणि युनिव्हर्सिटी ऑफ कॅलिफोर्नियामधून तो MBA झाला. आता इतके शिक्षण घेतल्यावर तेथे चांगली नोकरी तर मिळणारच. तो तेथेही नेहमी टॉपरच राहिला. तेथेच नोकरी करायला लागला. त्याने 5 बेडरूमचे घर घेतले होते. चेन्नईच्याच एका खूप सुंदर मुलीशी त्याचे लग्न झाले. एका माणसाला आपल्या जीवनात अजून काय पाहिजे? शिकून सवरून इंजिनियर झाला, अमेरिकेत स्थायिक झाला, मोठ्या पगाराची नोकरी, बायको, मुले, सुखच सुख. पण दुर्भाग्याने आजपासून 4 वर्षापूर्वी त्याने अमेरिकेत आपल्या संपूर्ण परिवारासह आत्महत्या केली. आपली पत्नी आणि आपल्या मुलांना गोळी मारून स्वतःला गोळी मारून घेतली. काय चूक झाली होती? शेवटी असं काय घडलं होतं? गडबड कुठे झाली? हे पाऊल उचलण्याआधी त्याने आपल्या पत्नीशी विचारविनिमय केला होता. मग एक लांब लचक सुसाईड नोट लिहिली आणि आपल्या या कृतीचे समर्थन केले आणि या परिस्थितीत हाच एक सर्वोत्तम मार्ग होता असे त्याने लिहिले होते. त्यांच्या या केसचा आणि सुसाईड नोटचा कॅलिफोर्निया इन्स्टिट्यूट ऑफ क्लिनिकल फिजिओलॉजीने काय चूक झाली हे माहीत करण्यासाठी अभ्यास केला. सर्वात आधी कारण काय होते ते सुसाईड नोटमधून आणि मित्रांकडून माहीत केले. अमेरिकेच्या आर्थिक मंदीमुळे त्याची नोकरी गेली. बरेच दिवस रिकामे बसून राहावे लागले. नोकरी शोधत राहिला. मग आपला पगार कमी करत गेला आणि तरीही नोकरी मिळाली नाही. घराचा हप्ता थकला, रस्त्यावर येण्याची वेळ आली. काही दिवस कुठल्याशा पेट्रोल पंपावर तेल भरण्याचे काम केले. वर्षभर हे सहन केले आणि शेवटी पत्नी आणि मुलासह आत्महत्या केली. तज्ज्ञांनी या घटनेचा सार असा काढला की या माणसाची मानसिकता फक्त यश मिळविणे यासाठीच तयार झालेली होती, परंतु अपयशाचा सामना कसा करायचा याचे शिक्षण त्याला मिळालेच नव्हते. आता त्याच्या जीवनावर सुरुवातीपासून नजर टाकूया. अभ्यासात खूप हुशार होता, नेहमी पहिल्या क्रमांकावरच उत्तीर्ण झाला. अशा बऱ्याचशा पालकांना मी ओळखते ज्यांची हीच इच्छा असते की त्यांचा मुलगा अथवा मुलगी नेहमीच पहिल्या क्रमांकावर यावेत, त्यांच्याकडून कधीच काही चूक होऊ नये. चूक झालीच तर जसे खूप मोठे पाप केले आहे त्यांनी, त्याने पहिल्याच क्रमांकावर यावे यासाठी ते काहीही करायला तयार असतात.
मग अशी मुले काहीशी जास्तच अभ्यासू असतात, म्हणून खेळणे, कुदणे, फिरणे, लढणे, भांडणे, मारामारी अशा संधी बिचाऱ्यांना फार कमी मिळतात. 12वी उत्तीर्ण होऊन आले तर इंजिनिअरिंग कॉलेजचे ओझे लादले जाते बिचाऱ्यांवर. तेथून निघाला तर MBA आणि अजून शिकतच आहे तर मोठ्या पगाराची नोकरी. आता मोठा पगार म्हटलं की जबाबदारी पण मोठी, म्हणजे टार्गेट मोठे मोठे. हे जग फार कठोर आहे आणि हे जीवन वेगवेगळ्या परीक्षा घेत असते. आपली कॉलेजची डिग्री आणि मार्कशीट त्याला काही देणे घेणे नसते. तेथे किती मार्क मिळवले याच्याशी इथे काहीच संबंध नसतो, काहीच फरक पडत नाही. हे जीवन आपली वेगळी प्रश्नपत्रिका समोर ठेवते आणि सर्व प्रश्न अभ्यासक्रमाच्या बाहेरचे असतात. वेडे वाकडे बिनबुडाचे दररोज परीक्षा घेते. कुठलेच वेळापत्रक इथे नसते. एका इंग्रजी कादंबरीत एक गोष्ट वाचली होती. एक मेंढीचे पिल्लू आपल्या आईपासून दूर निघून जाते. पुढे जाऊन आधी म्हशींच्या कळपात घेरले जाते. त्यांच्या पायाखाली चिरडले जाण्यापासून कसे तरी वाचते. आता थोडेसे पुढे चालले होते की एक कोल्हा त्याच्याकडे झेपावतो. कसे तरी झुडपांमध्ये घुसून ते आपला जीव वाचविते. तर समोरून लांडगे येताना दिसतात. खूप वेळ झुडपांमध्ये लपून बसते. कसं तरी आईजवळ परत येते आणि म्हणते, आई, तेथे तर खूप भयानक जंगल आहे. There is a horrible jungle out there. अशा खतरनाक आणि भयानक जंगलात जिवंत टिकून राहण्याचेही प्रशिक्षण मुलांना जरूर द्या. विशेष म्हणजे मुलांना फक्त पुस्तकी किडा बनवू नका. मुलांना अभ्यासाबरोबरच धार्मिक, व्यावसायिक, सामाजिक संस्कार देणंही गरजेचं आहे. प्रत्येक परिस्थितीला आनंदाने, धैर्याने सामोरे जाण्याची क्षमता व त्यातून उभारण्याचे ज्ञान आणि मानसिकता मुलांमध्ये असणे गरजेचे आहे. शेवटी आपली मुले आपलीच आहेत ना. धन्यवाद मित्रांनो. सध्याच्या या काळामध्ये प्रत्येक जण Depression जात आहे. Depression नावाच्या आजाराने प्रत्येकाला ग्रासला आहे आणि प्रत्येकाच्या मनात, बऱ्याच लोकांच्या मनात आत्महत्येचा विचार येत आहे आणि म्हणूनच आज मी हा व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन आले आहे. व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर आमचं Jeevan Ek Rangmanch हे चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन इन्स्पिरेशनल व्हिडिओसोबत. तोपर्यंत पाहत रहा Jeevan Ek Rangmanch.